जेवलास का? नाही जेवलास तू. ये वरती, ये वरती.
सुप्रभात मित्रांनो, आज आहे डे टू आणि आपण ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. पुन्हा एकदा सगळे तयार झालेले आहेत आंघोळ वगैरे करून. आता पुन्हा नाश्त्याला चाललो आहोत खालती. नाश्ता झाला की मग कुठेतरी फिरायला वगैरे जाऊ. वॅनी, yo brother, you are in the vlog.
A A.
बघा बायकोशी लगेच ई, माझं अनिकेत का सांगतो तू. बाई, काय करायचंय नाश्ता?
नाश्ता पोहे आतमध्ये एकदम ताजे आहेत, एकदम फ्रेश आहेत, एकदम मस्त आहेत.
सुमेरा, तुला?
अरे बाहेर काय आहे, इकडे एवढं मस्त पोहे आहेत, मग बाहेर काय खायचं? बाई, पोहे खूप मस्त आहे.
साबुदाणा खिचडी खा मग. तू काय खाणार?
मी खाल्ले पोहे.
खाऊन पण आली तू? तुमचा नाश्ता झाला?
सांग कसं आहे जरा.
तुमचा नाश्ता झाला?
चालले.
ओ, मी मारला माझा परफ्यूम.
चांगलं आहे का पण?
सगळ्यांची इकडे मजा मस्ती चालू आहे. बाबा काहीतरी मजाक मस्ती करतायत.
आता दुसरी गोष्ट अशी की दोन हजार पंचवीस वर्ष संपलं की दोन हजार पंचवीस वर्षानंतर दोन आपले प्रथमपणे मोबाईल आपण ते सांभाळून घेणं, हा मोबाईल हातात घेऊन.
आता बोला तुम्ही काय.
कुठे जाणार आहे?
तर आता आमचं ठरलं आहे की फिरायला जायचं आहे.
ठरलंय की ठरतंय?
सो अपडेट झालेला आहे प्लॅन आमचा, आनंद सागर मध्ये जायचं आहे. चालू आहे का बंद आहे तिकडे जाऊन बघू, आधी रिक्षावाल्याला विचारणार आहोत. पण प्लॅन झालेला आहे, प्लॅन is on, कार्यक्रम is on, so let's go. आता आम्ही बसलेलो आहे टांग्यामध्ये, टांग्यामध्ये बसून आम्ही चाललो आहे मंदिरात. आजी कसं वाटतंय? व्हिडिओ काढतोय असंच.
नीट बस रे बाबा.
समोर आणि आपण आता जातो इकडे दर्शन करतो. ते टांगेवाले इकडे उभे आहेत. चांगलं मंदिर आहे प्रॉपर, म्हणून मी बोलत होतो टांगेने जाऊया, बोलले कशाला उगाच. मग चप्पल काढून घेऊया. महालक्ष्मी मंदिरच्या आतमध्ये इकडे खाली बारा ज्योतिर्लिंग सुद्धा आहे. खालती गुफासारखं बनवलंय, इथे सर्व ज्योतिर्लिंग आहे.
पौर्णिमा एवढं केदारनाथच्या लिंगावर माहिती तुला? तूप लावायचं आणि चण्याची डाळ टाकायची.
तूप लावून ना.
हम्म. आपण नॉर्मली तूप टाकतो ना लिंगावर.
हम्म.
हे तिथं सावकाश आहे. खाली नीट पाय टाका.
झालं दर्शन?
एकदम छान झालं.
कसं झालं? ते बारा ज्योतिर्लिंगचं दर्शन केले की नाही?
छान आहे देऊळ.
छान दर्शन झालं, एकदम सुंदर.
सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे महालक्ष्मी मंदिर आणि बाता ज्यो बारा ज्योतिर्लिंगचं सुद्धा. आता परत रिटर्न जायचं आहे विसावाला, पण बाकी सगळं खूप लांब लांब आहे, त्यामुळे सगळे दमतील. संध्याकाळी निघायचं सुद्धा आहे, त्याच्यामुळे रिटर्न आता परत. दर्शन झालं मस्तपैकी, उसाचा रस पियालो. अजून काय खायचं आता?
आपण जायचं आहे आपल्या मंदिरात,
आणि झोपून जायचं
तिकडे जेवायचं आहे
आणि लांबलेट.
लांबले. हॅलो,
तर असा कार्यक्रम ठरलाय आताचा. चला,
हा ना?
मी
मी बोलते जेवलात का? जेवलास का? जे- हा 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 जेवलास का? नाही जेवलास तू, ये वरती, ये वरती. हा हा
जेवून झालं, सगळं झालं.
हा हा
आता फक्त लांबलेटचा कार्यक्रम म्हणजे झोपण्याचा कार्यक्रम. संध्याकाळी पाचला निघायचं आहे इथून, रेल्वे स्टेशनवर जाऊ, मग तिथेच बसून राहू. मग कोणाला काय घ्यायचं आहे, खरेदी करायची आहे ते करतील. आणि रात्री नऊची ट्रेन आहे, नऊच्या ट्रेनला बसून सरळ
दादा वरती आहे. दादा आणि मिलिंद दादा वरती. जेवणाच्या इथे.
घरी निघायची तयारी सुरू झालेली आहे. झोपायचं काम सुद्धा झालेलं आहे आणि आता फक्त सगळ्यांना शेगावच्या कचोरी घ्यायची आहे, घरी न्यायच्यात पार्सल. तर खूप मोठी लिस्ट आहे, एवढी मोठी लिस्ट आहे. Total one ninety nine kachori घरी न्यायच्या आहेत. भाच्याचा फोटोशूट चालू आहे इकडे, त्याला सुद्धा पोरगी बघायची आहे.
चालत येतोय आम्हाला वाटलं व्हिडिओ.
असं चालत
हिरो
स्टार्ट. भाई एक उतरतो बंगल्यातून, भाई उतरतो असं वाटतं. माऊली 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 माऊली.
पोजी मारतायत, पोजी मारतायत. मित्रांनो, तर आता शेगावला बाय बोलायचा टाइम आलेला आहे. आता जरा संध्याकाळचा नाश्ता करतो आम्ही आणि मग इथून निघू आम्ही.
या विसावा निवासला टाटा बाय बाय बोलायला लागेल, पण पुढच्या वर्षी पुन्हा येऊच, नक्कीच येऊ. दरवर्षी एक राऊंड तर असतोच, त्यामुळे खूप छान जागा होती, आवडली आहे. आणि याच्यानंतर सुद्धा आपले व्लॉग संपलेले नाही आहे. यानंतर सुद्धा आपण स्टेशनवर काहीतरी टाइमपास करू आणि मग ट्रेनमध्ये बसू आणि मग पुढे अजून बघू सकाळी किती वाजता पोचतो आपण. आणि अशा प्रकारे आम्ही आता रूम सोडलेली आहे. आम्ही निघालेलो आहोत बस स्टँडवरती. परत कधी यायचं? पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
ते व्ह्यू मस्त येतो का आपण बोला.
Eight hours later.
So मित्रांनो, नंतर मी काही शूट करू शकलो नाही. मी खूप इतका दमलेलो की झोपून गेलो ट्रेनमध्ये, व्लॉग करायचंच राहून गेलं. सो मी म्हटलं घरी जाऊन व्लॉग एंड करीन आणि आता मी व्लॉग इकडे एंड करत आहे. कसा वाटला व्लॉग, दोन्ही पार्ट कसे वाटले मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब तर कराच करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा सांगा की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.